काल इथं ओवेसी आले होते परवा, त्यांनी वंचितला पाठिंबा दिलेला आहे अकोल्यामध्ये आणि आता चर्चा आहे की प्रकाश आंबेडकर MIMला सगळीकडे पाठिंबा देतील.
वाटतंय पुतना मावशीचं प्रेम आहे. मागच्या वेळेस सुद्धा त्यांनी असाच एकमेकांना पाठिंबा दिला होता, परंतु इथं पाठिंबा ओवेसीनं उचलला, परंतु सोलापूरमध्ये आंबेडकरांना प्रचंड मतांनी ओवेसीच्या पक्षाने पाडलेलं आहे. हे उदाहरण ताजं आहे. त्यामुळं मला वाटत नाही की प्रकाश आंबेडकर, मान्य बाळासाहेब आंबेडकर या सगळ्या प्रलोभनाला झुकणार नाही. आणि ओवेसींचा पक्ष बिहारी भाषेत सांगायचं ती ओठ कटाऊ पार्टी आहे, ओठ कटाऊ, जितने वाली पार्टी नाही, ओठ कटाऊ पार्टी आहे. आणि म्हणून हे पुतना मावशीचं प्रेम आपल्या भाषेत सांगायचं तर ओवेसींचं आंबेडकरांना आलेलं आहे. याच्यात कोणतंही त्यांना आंबेडकराविषयी काही घेणं नाही. परंतु मागच्या वेळेस ओवेसीच्या पक्षाने सोलापूरमध्ये दणकावून बाळासाहेब आंबेडकरांना पाडलेला इतिहास ताजा आहे.